या जागेवर कवर डल मोमेंट नसते, ऑलवेज एकदम आहे. आल्यावर मस्त वाटते, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स असतात. अख्खी स्ट्रीट लीट आहे, मस्त आहे, एकदम मस्त वाटते. New York is different. न्यूयॉर्कमध्ये काहीतरी आहे आणि स्पेशली या जागेवर आल्यावर ते एकदम सुपर्ब. नमस्कार, जय एकविरा, जय हिंगलादेवी. Welcome to New York. अजून एक नेक्स्ट न्यू फ्लाईट आहे न्यूयॉर्कची. ते आज आपण न्यूयॉर्कमध्ये थोडे फिरावा जावाचे आहोत एक नवीन पॉईंटवर. आज आपण पहिला टाइम स्क्वेअरला जाऊ आणि मग टाइम स्क्वेअरशी आपण स्टॅटन आयलंडला जाऊ, जे एक फ्री फेरी असते जी आपल्याला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी वगैरे पण घेती जाल. त्यांची फ्री ट्रिप आहे, आजूबाजूला फिरवील आणि त्याचे मग आपला प्लॅन आहे का आपण चार्जिंग बुलला जाऊ, थोडा टाईम स्पेंड करू. आज वेदर पण एकदम मस्त आहे. चला आजचा टूर कसा होते बघूया. आपण आता सबवेमध्ये आलेलो आहोत न्यूयॉर्कचे. आपण जाऊ आता साऊथ फेरीला, ते उतरू आणि त्यांची फेरी आहे, फेरी घेऊ आणि मग आपण जाऊ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघावा. स्टेशन आहे साऊथ फेरी, लास्ट स्टॉप आहे आणि स्टॅटन आयलंडवर जावायला लागेल आपल्याला. त्यांची आपल्याला फेरी मिळेल, त्यांची आपण जाऊ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघावा. नेक्स्ट स्टॉप साऊथ फेरी आहे आणि लास्ट स्टॉप आहे आणि आखी सबवे ट्रेन खाली जायलेली आहे. नेक्स्ट स्टॉपवर आपण उतरू आणि मग आपण जाऊ स्टॅटन आयलंडला. लास्ट स्टॉपवर आपण निघालेलो आहोत. आता आपण सबवेशी एक्झिट करू, वरती जाऊ आणि एक दोन मिनिटाचाच वॉक आहे आणि आपण पोचू मग स्टॅटन आयलंडचे फेरी खान. बोट आलेली आहे, आपण बोटीन चालू आणि पक्की गर्दी आहे आज बघा. फेरी चालू व्हायची आहे आणि मोठे अख्खी न्यूयॉर्कची स्कायलाईन दिसते आणि ब्रुकलिन ब्रिज पण दिसते. आणि
May I have your attention, please? Welcome aboard the Staten Island Ferry. Please take a moment and pay attention to the following safety announcements. During docking, stay off the stairs, ramps, and landings until the ferry has come to a complete stop at the terminal.
आपले मोंगोटे अख्खी न्यूयॉर्कची स्कायलाईन दिसते एकदम मस्त. आणि याच्या बाजूला तुम्ही बघिशाल आता स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पण येईल.
आता क्लिअरली दिसते मुंगोटे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. हा, याच्या आजूबाजूची घेती जातात, थोडे लांबशी घेती जातात आणि फ्री आहे ते. मग येऊन तुम्हाला जर पैसे स्पेंड नसतील करावचे, ती ही टूर पण बरी आहे, फ्री आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघावं मिळते. आणि जर जावाचं असेल स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघावा आयलँडवर, ते almost twenty three point two five dollars ticket आहे. त्यांची तुम्ही तिकीट पण घेऊ शकता. पण मोस्ट पीपल जे येतात न्यूयॉर्कला, प्रिफर करतात स्टॅटन आयलंडच्या फेरीमध्ये येवाचं आणि न्यूयॉर्कचे मध्ये जे इम्पॉर्टंट टुरिस्ट डेस्टिनेशन आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, ते मोस्ट ऑफ the जण आणशी बघितात. फेरींशी आपण देवलेलो आहोत आणि आपण एक्झिट करू. आता नवीन फेरीमध्ये जाऊ. ही आपली आहे नवीन फेरी, या फेरीमध्ये जाऊ आपण सगळेजण. रॅम्प वरती चाललेले आहे. आता आपली फेरी सुटेल आणि आपण परत आता साऊथ फेरी स्टॉपवर जाऊ. बोटमध्ये अशी मस्त बसावं एक अरेंजमेंट पण केलेली आहे. ज्यांना प्रॉब्लेम आहे उभं रेवायला लांब डिस्टन्सचे बघी, त्यांना असे मस्त बोटमध्ये बेंचेस पण ठेवलेले आहेत. आणि मोठी आहे पक्की बोट, म्हणजे लाईक दोन माल्याची आहे, स्टेअर्स पण आहे ॲक्च्युली. स्टेटन आयलंड फेरीशी आपण बाहेर आलेलो आहोत. आता आपण चाललेलो आहोत चार्जिंग बुलला बघावं. यो वॉल स्ट्रीटची मेरी आहे Charging bull आणि बोलताना लय लक्की आहे, वेल्थ येते हात लाविल्यावर. ते चला बघूया कसा दिसते Charging bull. न्यूयॉर्कमध्ये जाता जाता आपल्याला हरे राम हरे कृष्णाचा ट्रूप पण मिळलेला आहे. एकदम मस्त गाणी बोलताना रस्त्यावर. आपण ऑलमोस्ट आलेलो आहोत Charging bull खन थोडं पुढं गेलो आणखी काय Charging bull दिसेल. ही जी मुंगोटे बघिता, ही न्यूयॉर्कची लाईक अशी बस आहे, टुरिस्ट बस आहे, hop on hop off bus आहे. डे पासेस मिळतात आणि आपण काही पाहिजे ते चढू शकतो आणि उतरू शकतो आणि सगळे टुरिस्ट अट्रॅक्शन बघू शकतो. आज पक्की लाईन आहे चार्जिंग बुलच्यावर फोटो घ्यायला. एक दाखवितो तुम्हाला. मुंगोट्या आपला बुल आहे असा. सगळे बुलचे याला हात लावितात. <laughs> ते बघा, हात लावितात, बोलताना हात लाविल्यावर लक्की असते, पैसे येतात. अशी या लोकांची बिलीफ आहे. <laughs> Charging bull आपला फायनली फोटो आणि व्हिडिओ काढून झालेला आहे. आपण आलेलो आहोत नाईन इलेवन मेमोरियलला. आपण आहे आतला नाही जावाची का, पहिला पण आलेलो आहो आणि आपण लेट झालेलो आहो, बाहेरशीच बघून घेऊया. आणि यो मुंगोटे दिसते मध्ये न्यू freedom tower आहे. पहिला वर्ल्ड ट्रेड सेंटर होते, ट्विन टावर्स कलॅप्स झाले, त्याचे मग यो freedom tower बनविलेला आहे. चला, आजच्या दिवसाचा कार्यक्रम समाप्त. आपण फायनली आणशी नाईन इलेवन मेमोरियलशी आणि freedom टावरशी फायनल बाय बाय करूया. आणि आपलं स्टेशन आहे सबवेचं, आणशी आपण ट्रेन घेऊ आणि आपले हॉटेलला जाऊ. बाय.